Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्युज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. शिक्षण विभागानं बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची फेरतपासणी करावी, अन्यथा एक मे रोजी आत्मदहन करू, दिव्यांग कर्मचाऱ्यांचा इशारा. जिल्हा परिषद शिक्षण विभागात कार्यरत असलेल्या काही संशयित दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्रात आणि प्रत्यक्ष दिव्यांगत्वात मोठी तफावत असल्याचा आरोप करत तक्रारदार पांडुरंग चौधरी व रवींद्र सोनवणे यांनी शारीरिक फेर तपासणीची मागणी केली आहे. यापूर्वी उपोषण करत लेखी आश्वासन मिळाल्यानंतरही सहा महिन्यापासून कोणतीही कार्यवाही न झाल्यानं संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. तक्रारदारांनी स्पष्ट केलं आहे की संबंधित कर्मचाऱ्यांची शारीरिक तपासणी जे जे रुग्णालय मुंबई व बेरा टेस्ट बांद्रा येथील अधिकृत संस्थेतच व्हावी. दोषी आढळल्यास दिव्यांग धोरणांतर्गत कठोर कारवाई करावी, अशी मागणीही करण्यात आली आहे. मात्र गेल्या सहा महिन्यापासून पाठपुरावा करून देखील शासन प्रशासन या बोगस दिव्यांग लाभार्थ्यांवर कारवाई करत नसून पर्यायानं त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं जात असून शासकीय लाभ देण्याचं देखील काम केलं जात आहे. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई न झाल्यास एक मे रोजी जिल्हा परिषद जळगाव कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिव्यांग कर्मचारी रवींद्र सोनवणे व पांडुरंग चौधरी यांनी दिला असून होणाऱ्या पुढील सर्व परिणामास प्रशासन जबाबदार राहील असं त्यांनी म्हटलंय.
नाव रवींद्र सोनवणे, राज्याध्यक्ष, प्रहार दिव्यांग कर्मचारी संघटना. जळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागात बरेच कर्मचारी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून दिव्यांगांच्या विविध सवलती व योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामध्ये दिव्यांग वाहतूक भत्ता, संवर्ग एक अंतर्गत बदली, आयकरमध्ये सूट अशा विविध योजनांचा लाभ घेऊन शासनाची फसवणूक करत आहेत व खरेखुरे दिव्यांग बांधवांवरती याच्यामुळे परिणाम होत आहे. कारण ज्या कर्मचाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलेले आहेत अशा बोगस कर्मचाऱ्यांनाच पदोन्नती म्हणा किंवा सहाय्यक तंत्रज्ञान व उपकरणे मंजूर झालेले आहेत. या संदर्भात आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी यांच्याकडे गेल्या वर्षभरापासून सतत निवेदन देऊन तक्रार करत आहोत, परंतु या तक्रारींवरती जिल्हा परिषद व शिक्षण विभागाने अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये या संदर्भात मी रवींद्र सोनवणे व आमचे सहकारी श्री पांडुरंग चौधरी यांनी जिल्हा परिषद समोर बेमुदत उपोषण देखील केले होते. या उपोषणादरम्यान जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री विकास पाटील साहेब व त्यावेळचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री अंकित साहेब यांनी लेखी आश्वासन देऊन बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करू असं लेखी आश्वासन दिलेले होते. परंतु ते आश्वासन देऊन जवळपास सहा महिने पेक्षा जास्त कालावधी झाला, परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही जिल्हा परिषद प्रशासनाने केलेली नाही. आणि म्हणूनच आम्ही दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्रशासनाला आत्मदहनचा इशारा दिलेला आहे. या प्रसंगी एवढं सांगू शकतो की जिल्हा परिषद प्रशासन व शिक्षण विभाग प्राथमिक या बोगस दिव्यांगांना पाठीशी घालून त्यांना एक प्रकारे सहकार्य करत आहे आणि जे खरेखुरे दिव्यांग बांधव पदोन्नती किंवा संवर्ग एक मध्ये बदली किंवा इतर लाभापासून वंचित राहत आहेत, तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की सदर एकशे पंचेचाळीस दिव्यांग कर्मचाऱ्यांवरती ज्या कर्मचाऱ्यांवरती आम्ही दोघांनी संशय व्यक्त केलेला आहे त्या कर्मचाऱ्यांवरती तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्हाला दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी हे आत्मदहन करावंच लागेल. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.